नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, बातम्या आपल्या समोर आल्या की वरकरणी खऱ्या वाटतात आणि जितक्या सनसनाटी असतात, धक्कादायक असतात, तेवढ्या जास्त खऱ्या वाटतात, आवडतात आपल्याला, आपल्याविषयी मनात कुतूहल निर्माण होतं. हे ज्योती मल्होत्रा प्रकरण जे आहे ते ज्या पद्धतीत गदारोळ उठलेला आहे त्याचा मी जितका विचार करतोय तेवढी माझ्या मनात एक आशंका निर्माण झाली आहे की खरोखरच ही मुलगी पाकिस्तानची हेर आहे का? म्हणजे पाकिस्तानसाठी ती काम करत होती हे दिसलेलं आहे, पण कधी कधी अशी शंका येते की ती स्वेच्छेने गेली का या सगळ्या प्रकारात, की तिला ढकललं गेलं. अनेकदा या हेर खात्याचं, हेर खात्याची जी कामं चालतात, आपल्या देशातली असोत, परकीय देशातली असोत, तुमच्या नकळत तुमचा हेरगिरीसाठी वापर होत असतो आणि तुम्हाला पत्ता पण नसतो. कदाचित ज्योती मल्होत्रा ही देशद्रोह करण्यासाठी किंवा कुठच्या तरी आमिषाला बळी पडून अशा गोष्टीत अडकली असेल. पण गंमत अशी असते की अनेकदा अशी लोक मुद्दाम पेरली पण जातात, मुद्दाम पेरली जातात आणि जेणेकरून तुमच्या देशामध्ये विरोधी कारवाई करण्यासाठी त्यांचा वापर होत असतो. पण ती वापरली जातात त्या वरकरणी त्यांच्यावर ही परिस्थिती येते. पण जेव्हा ते पकडले जातात तेव्हा त्याच्या मागोमाग फार मोठ्या प्रमाणावर धरपकड होते. तेव्हा मग माझ्या मनात शंका येते, कारण मी या बाबतीतल्या बऱ्याच सत्यकथा वाचलेल्या आहेत की अचानक एक माणूस पकडला जातो आणि बघता बघता त्याचं केवढं जाळं आहे, पसरलेलं आहे, विणलेलं आहे, या सगळ्या कथा आपल्याला ऐकायला लागतात. मित्रांनो, तुम्हाला एक धक्कादायक गोष्ट सांगतो की लेबेनॉन हा इस्रायलचा खूप जुना शत्रू. त्या लेबेनॉनच्या गोलन हिल्समध्ये दोन तोफा, फार पूर्वी पन्नास वर्षापूर्वीची गोष्ट आहे, दोन तोफा होत्या आणि तिथून अक्षरशः इस्रायलमध्ये आग ओकली जायची. पण त्या तोफा कुठे आहेत याचा थांग पत्ता इस्रायलला लागत नव्हता. तेव्हा अर्थात हे उपग्रह, सॅटेलाइट वगैरे असला प्रकार नव्हता. तेव्हा एक लेबेनॉनचा नागरिक अमेरिकेत मरण पावला आणि त्याचा मृत मृतदेह इस्रायली हेरांच्या हाती लागल्यानंतर त्याचा मृतदेह गायब करून त्याची सगळी कागदपत्र, पासपोर्ट वगैरे आपल्याकडे घेऊन इस्रायलच्या मोसाद या हेर खात्याने त्या माणसासारखा तंतोतंत दिसणारा एक इस्रायली नागरिक पकडला, जो काय म्हणतात त्याला, इस्रायली नागरिक होता पण प्राथमिक शिक्षक होता. त्याच्या गळी पडून त्याला तयार केला, प्रशिक्षित केला आणि लेबेनॉनचा नागरिक म्हणून अमेरिकेतून त्याला लेबेनॉनमध्ये पाठवण्यात आलं. आणि पुढे तो इतका सरकत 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 गेला की लेबेनॉनचा एक परराष्ट्र मंत्री होण्यापर्यंत त्याची मजल गेली. तो होता इस्रायलचा हेर, पण लेबेनॉनचा, तुम्हाला कदाचित त्याच्यावरचा चित्रपट पण बघायला मिळेल, इनव्हिजिबल स्पाय नावाचा चित्रपट आहे. हे मी का सांगतो, अशा रीतीने माणसं पेरली जातात. पण गंमत अशी असते की तो माणूस मिळाल्यानंतर त्याच्यावर विसंबून जो शत्रू देश आहे त्या शत्रू देशाचे जे हेरांचं जाळं असतं त्यांचा विश्वास संपादन करता येतो आणि त्याच्या भोवती जे कोणी जाळ्यात काम करणार आहेत ते आयते आपल्याला सापडतात. आणि म्हणून मला असं वाटतं की ज्या प्रकारे ही ज्योती मल्होत्रा वागत होती, फिरत होती, ही नजरेत भरणारी गोष्ट आहे. आणि भारताचं रॉ किंवा आय बी या इतक्या निकम्या संघटना नाहीत की ज्योती मल्होत्रा सारखं एक पाकिस्तानच्या हेरगिरीला मदत करणारं व्यक्तिमत्व त्यांच्या नजरेत भरलंच नसेल. की बाई परत परत पाकिस्तानी वकिलातीमध्ये जाते, पाकिस्तानमध्ये जाऊन येते, भारताच्या सीमावर्ती भागामध्ये काम करते, त्यानंतर काय इंडोनेशिया किंवा चायनामध्ये जाते, तिथे तिच्या पाकिस्तानी लोकांशी भेटीगाठी होतात. याविषयी भारताचं हेर खातं अगदी गाफील होतं हे मी अजिबात मान्य करणार नाही, अजिबात मान्य करणार नाही. तिच्यावर पाळत नक्की ठेवलेली असेल, पण नुसती पाळत ठेवली होती याच्यावर पण मला शंका आहे की भारतामध्ये कुठपर्यंत पाकिस्तानच्या I S आयचं जाळं पसरलेलं आहे हे शोधायचं असेल तर प्रत्येकावर पाळत ठेवता येत नाही. अशा वेळेला त्यांच्याच गोटामध्ये आपला एक माणूस घुसवायचा आणि असा घुसवायचा की तो शत्रू देशाच्या हेर खात्याला महत्वाचा वाटला पाहिजे आणि जितका तो त्यांना खरी वाटणारी माहिती किंवा खरी असलेली माहिती देईल त्यातून तो विश्वास अधिक संपादन करत जातो आणि जितका विश्वास संपादन करत जातो तितका तो त्यांच्या हेरगिरीच्या जाळ्यामध्ये अधिकाधिक विश्वासार्ह बनत जातो आणि जितका विश्वासार्ह बनत जाईल तितकं त्या शत्रू देशाचे जे काय वेगवेगळे ॲसेट्स असतील किंवा हस्तक असतील ते आपल्या देशात पसरलेले आहेत, त्यांच्यामधलं एक संपर्क यंत्रणा सुरू होते आणि त्यामुळे आपण हिच्यावर लक्ष ठेवतोय आपण, पण तिच्यामुळे तिच्या संपर्कात येणाऱ्या अनेक गोष्टींना, अनेक व्यक्तींना आपण सहजगत्या आयडेंटिफाय करू शकतो आणि मग त्यापैकी एकेकाला गाठला की त्याच्या भोवती कोण कोण आहेत. आता गंमत बघा, या ज्योती मल्होत्रा प्रकरणामध्ये दिल्लीतल्या एका भंगारवाल्याला पकडण्यात आले. कुठची वस्ती आहे मला माहित नाही, पण कुठचा तरी एक भंगारवाला, त्याचा धंदा काय तर तो म्हणे भंगारवाला होता. वेगवेगळ्या ठिकाणचं भंगार विकून किंवा विकत घेऊन त्यापासून तो आपली उपजीविका करत होता. पण त्याची ख्याती काय होती तर तो पाकिस्तानला जाण्याचा व्हिसा पण मिळवून द्यायचा. आता गंमत बघा, तुम्ही विचार करा मित्रांनो, विचार करा की एक भंगारवाला हा परदेशाचा व्हिसा मिळवून देऊ शकतो का? पण तो भंगारवाला म्हणून जे काम करतो तो भंगारवाला म्हणून वेगवेगळ्या वस्तीत दिल्लीच्या फिरत असेल तर तिथे कोणावर किती नजर ठेवायची, कोणा कोणाच्या हालचाली, कुठल्या इमारतीत काय काय चालू आहे याच्यावर पण नजर ठेवण्याचं काम तो करत असणार. दाखवायला एका ठिकाणी जगतोय, थोड्याशा वस्तीत जगतोय, तिथून तो भंगारसाठी जातो, फिरतो, येतो. पण इथे गंमत अशी असते की हे गुप्तचर विभागाची जी कार्यालय असतात, रॉ असेल, आय बी असेल, यांची कार्यालय जी असतात ही वर बोर्ड लावलेला असतो ते कार्यालय नसतं. हेरगिरीचे कामं चालतात तिथे, असे जाहीर लावून डायरेक्टर, डेप्युटी डायरेक्टर असे बोर्ड लावून कामं होत नाहीत. ती एक फ्रंट म्हणून त्यांची काम करणारी काही गोष्ट असतात, म्हणजे एक ऑफिशियली असतं, पण त्याच्या पलीकडे तिथले जे डायरेक्टर वगैरे असतात, हँडलर जे असतात, त्यांच्या भेटीगाठीच्या जागा वेगळ्या असतात. म्हणजे वरकरणी एक छापखाना असू शकतो, वरकरणी एक किराणा मालाचं दुकान असू शकतं, ते तो हेर असतो, ते तो दुकान चालवत असतो. दिसायला तुम्हाला किराणा मालाचा दुकानदार वाणी असं वाटेल, पण त्याच्याकडे येणारी जाणारी ठराविक माणसं जी असतात ती माहिती घेऊन येतात माहिती घेऊन जातात, वेगवेगळे निरोप नको नको तिथे पोहोचवतात, वरकरणी ते गिऱ्हाईक म्हणून आलेले असतात आणि हा दुकानदार असतो. तर तो जो ड्रॉप असतो तो जो ड्रॉप असतो तो किराणा मालाचं दुकान असतो किंवा प्रिंटिंग प्रेस असतो. आणि म्हणून अशी जी पसरलेली तुम्हाला आम्हाला सर्वसामान्य वाटणारी माणसं ही सुद्धा शत्रू देशासाठी गोप गोपनीय माहिती वगैरे गोळा करणं किंवा कोणावर नजर ठेवणं ही काम करत असतात ते. पण ते वरकरणी तुम्हाला त्यांना बघून पकडता येत नाही. त्यामुळे अशी शेकड्यांनी माणसं असतात, थोड्याशा पैशाला एवढंसं काम करे, आणि कधी कधी त्यांना माहिती नसतं की ते पाकिस्तानसाठी, चीनसाठी वगैरे शत्रू देशाच्या हेर संस्थेचे हस्तक म्हणून काम करतायत हे त्यांना पण माहित नसतं. ते थोड्याशा पैशासाठी या गोष्टी करत असतात. वरकरणी त्यांना जो व्यवसायात फायदा असतो त्याच्यात बरकत आणण्यासाठी त्याचा उपयोग होत असतो. पण आपण देतोय ती माहिती शत्रू देशाला, देशाच्या शत्रूला किती उपयुक्त आहे ते त्या बिचाऱ्यांना माहिती नसतं. आणि असे असे तुम्हाला आणखीन एक गंमत सांगतो. ज्या वेळेला एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये जनता पार्टीचं सरकार आलेलं होतं आणि अटल बिहारी वाजपेयी हे परराष्ट्र मंत्री झालेले होते आणि परराष्ट्र मंत्री असलेले वाजपेयी हे फ्रान्सच्या दौऱ्यावर जाणार होते आणि फ्रान्सच्या दौऱ्यावर तिथे आयातुल्ला खोमेनी यांची भेट मिळावी अशी वाजपेयींची अपेक्षा होती. पण आयातुल्ला खोमेनी हा त्यावेळेला इराणमधून परागंदा झालेला मौलाना होता. इराणमध्ये एक हुकुमशहाचं राज्य होतं, अमेरिकेच्या मदतीने स्थापन केलेलं, आणि त्यांनी या आयातुल्ला खोमेनी ह्या इराणच्या धर्मांध नेत्याला देशातून पळवून लावलं होतं आणि त्याने पॅरिसमध्ये आश्रय घेतलेला होता. आणि पॅरिसमध्ये मोठ्या प्रमाणावर अशा आता जसे आपण वेगवेगळ्या देशामध्ये पॅलेस्टाईनी किंवा हमासवाले बघतो तसे तेव्हा पॅरिसमध्ये, लंडनमध्ये इराण शहापासून मुक्त करा म्हणून निदर्शनं करणारे निर्वासित होते. त्या निर्वासितांच्या संघटनेचं आणि आयातुल्ला खोमेनीचं एक संघटन होतं. इंदिराजी आणि इराणचा शहा यांची गट्टी होती आणि त्यामुळे हे पॅरिसमध्ये जे इराणी लोक होते ते भारत विरोधी होते आणि त्यामुळेच वाजपेयी हे भारताचे परराष्ट्र मंत्री म्हणून आले तर त्यांना कुठल्याही परिस्थितीत आयातुल्ला खोमेनीची भेट होऊ शकत नव्हती. पण त्यावेळेला आपले बी रामन नावाचे एक तिथल्या भारतीय वकिलातीत काम करणारे अधिकारी होते, त्यांनी ती भेट मिळवून दिली. आणि त्याचं कारण असं होतं की इराणच्या एका निर्वासिताचं एक भयंकर असं त्या काळात बायपास सर्जरी करायची गरज होती आणि त्या बायपास सर्जरीसाठी या बी रामन या भारताच्या अधिकाऱ्याने त्याला पैशाची मदत केली होती आणि त्यामुळे तो बी रामन यांच्या उपकाराखाली दबलेला होता. बी रामन यांनी त्याला पकडला, जो इराणी संघटना म्हणून तिकडे पॅरिसमध्ये काम करत होता, त्याला पकडला आणि म्हणाला की बघ, मी तुला एवढी मदत केली, आज मला तुझ्या मदतीची गरज आहे. तो म्हणाला काय, माझ्या देशाचा परराष्ट्र मंत्री पॅरिसला येतोय आणि त्याला आयातुल्ला खोमेनीची गुप्त भेट घ्यायची आहे. आणि त्या सामान्य इराणी आंदोलक कार्यकर्त्याने आयातुल्ला खोमेनी आणि वाजपेयी यांची भेट घडवून आणली होती. प्रत्यक्षात हा बी रामन नावाचा जो भारतीय अधिकारी पॅरिसच्या भारतीय दूतावासामध्ये काम करत होता तो तिथे भारतीय हेरगिरीचंच काम करत होता, कारण तो व्यवहारता बी रामन हा आयबीचा अधिकारी होता. तेव्हा तो जो कोण त्याने एक लाख रुपये कोणाला तरी दिले आणि त्याच्या बायपास सर्जरीला मदत केली, त्याला हा उपकार करता वाटला होता. पण त्या काळामध्ये मुत्सद्दीगिरीच्या पातळीवर इराणमध्ये जी उलथापालथ चालू होती त्यामध्ये भारताचे इराणच्या शहाशी चांगले संबंध होते आणि म्हणून आयातुल्ला खोमेनीचा भारतावर राग होता. पण तरीही ही भेट घडवून आणता आली, कारण या बी रामन या माणसाने तिथे तो जो कोणी इराणी होता त्याला आपला ॲसेट बनवला होता, त्याच्या अडीअडचणीला मदत केलेली होती. तेव्हा हस्तक कसे तयार होतात आणि कसे वापरले जातात हे फार बारकाईने समजून घेण्याचं आहे, गुंतागुंतीचं काम आहे. आणि म्हणून मला अशी शंका आहे की I S आयने ज्या प्रकारे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये अगदी पत्रकारांपासून अधिकाऱ्यांपासून अनेकांना वेगवेगळ्या प्रकारे मदत देऊन आपले हस्तक बनवलेलं असतं, पण त्यांची कामं तुम्ही बघितली, अगदी त्यांनी I S आयला केलेली मदत बघितली तर वरकरणी तुम्हाला वाटेल ह्याच्यात काय मोठं केलंय त्यांनी, कुठची अशी गोपनीय माहिती दिली की ज्याचा पाकिस्तानला उपयोग होता. तर तसं नसतं मित्रांनो.
अनेकदा पाकिस्तानला पूरक, ज्या पद्धतीत आता भारताने काय तो एअर स्ट्राईक केला, ते एअर स्ट्राईक पुरावा काय असं विचारणं हे सुद्धा पाकिस्तानच्या एकूण जागतिक राजकारणासाठी उपयोगी असलेलं वक्तव्य असतं. ते जर भारताचा एखादा नेता किंवा पत्रकार अशा शंका विचारत असेल तर ते पाकिस्तानच्या पथ्यावर पडत असतं. हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि मग असं पसरलेलं जाळं, त्याचे धागेदोरे शोधणं कठीण असतं, कठीण असतं. आणि म्हणून मग असं जे काय जाळं पाकिस्तानी हेरांचं भारतात असेल ते जाळं हुडकून काढणं महत्वाचं असतं. ते जाळं तोडून टाकायचं तर ते जाळं तुम्हाला माहिती असलं पाहिजे. आणि म्हणून त्याचे धागेदोरे कुठपर्यंत पोहोचले ते हुडकून काढण्यासाठी एक कोणतरी आपला माणूस त्यात घुसवावा लागतो. आणि त्याने जर तिथल्या हेरांचं, अगदी पाकिस्तानी वकिलातीच्या कोणा बड्या अधिकाऱ्याचा विश्वास संपादन केला तर तो मग इतर जे कोणी हस्तक आहेत त्यांच्याशी यांच्या भेटीगाठी घालून देतो. आणि त्या भेटीगाठीमुळे त्यांच्यातला जो आपसातला सहकार आणि संपर्क वाढतो, त्यामुळे तुम्ही ज्याला घुसवलेला असतो त्याच्या माध्यमातून तुम्हाला इतर धागेदोरे मिळायला लागतात. ज्योती मल्होत्रा म्हणूनच मला असं वाटतं की भले तिने काय केले मला आत्ता माहित नाही, पण कदाचित पाकिस्तानचं भारतामध्ये पसरलेलं जे हेरांचं हस्तकांचं जाळ आहे त्याचे धागेदोरे शोधण्यासाठी पद्धतशीररित्या आपल्याच लोकांनी, म्हणजे आपल्या हेर खात्याने सुद्धा ज्योती मल्होत्राला पाकिस्तानच्या त्या जंजाळामध्ये घुसवलेलं असू शकतं. कदाचित तिलाही माहिती नसेल. म्हणजे ज्योती मल्होत्राला सुद्धा भारतीय हेर खातं आपल्याला घुसवतंय आणि वापरतंय हे कळलं नसेल. माझ्या डोक्यात ज्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या मी इथे सांगणार नाही, याचं कारण त्या सगळ्याच्या सगळ्या तुम्हाला कळणार नाहीत कदाचित, पण जे कोणी आपल्या देशाचे शत्रू आहेत त्यांना कळल्या तर ते लगेच सावध होत असतात. पण मुळात मला असं वाटतं की हिला पाकिस्तानमध्ये जावंसं का वाटलं, त्यासाठी पाकिस्तानचा व्हिसा मिळवताना कोणाची मदत होऊ शकेल हे तिला कुठून कळलं? तो जो कोण एक हरियाणातला गुरुद्वाराचा एक शीख कोणतरी आहे, त्याने तिला पाकिस्तानच्या वकिलातीतला माणूस गाठून दिला.
हे सगळं आपोआप होत नाही मित्रांनो. हे तुम्हाला असं वळवून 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 तिथे नेलं जातं आणि तुम्ही जाता, आणि जेव्हा एकदा आत शिरलात की तुम्ही जितका विश्वास संपादन कराल तितकं आतलं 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 जाळं त्यातले बारकावे तुमच्यापर्यंत येऊन पोहोचत असतात. ज्योती मल्होत्रा अशा रीतीने त्याला या हेरगिरीच्या भाषेमध्ये प्लांट केलेलं म्हणतात. म्हणजे अगदी साध्या पोलीस तपासामध्ये सुद्धा अनेक पुरावे हे घुसवले जातात. म्हणजे तुमच्या विरुद्ध पुरावा निर्माण करा, ह्याच्या घरात अमुक अमुक सापडलं, आरडीएक्स सापडलं, तर तपास करणारेच ठेवतात आणि पंचांना आणून दाखवतात, बघा तुमच्या समोर आम्ही धाड घातलेली आहे. तर ते आवश्यक सुद्धा असतं देशाच्या सुरक्षेसाठी, आणि त्यामुळे हे केलं जातच केलं जातच. अशा शेकडो कथा मी वाचलेल्या आहेत. कथा म्हणजे सत्यकथा. आणि म्हणून ज्योती मल्होत्रा आज बदनाम होते किती खरं असलं तरी तिच्या बाबतीत जी माहिती समोर येते ती बघितल्यानंतर आणि समजून घेण्याचा प्रयत्न केल्यानंतर मला एक शंका माझ्या मनात अशी आहे की खरोखरच ती कोणाच्या तरी आमिषाला बळी पडून पाकिस्तानची हेर वगैरे झाली की आपल्या हेर खात्यांनी पद्धतशीररित्या तिला या जाळ्यात सोडून त्या जाळ्याचा उलगडा करण्यासाठी वापरून घेतलं, याचा पण विचार करावा लागेल. या गोष्टी सोप्या नसतात. तुम्हाला एक दहा बारा वर्षापूर्वीची एक घटना सांगतो आणि थांबतो. शशी थरूर यांची पत्नी सुनंदा पुष्कर हिचा एक ट्विट गाजला होता आणि त्या ट्विट नंतर तिचा संशयास्पद मृत्यू झाला. तो मृत्यू होता की हत्या होती याचा उलगडा आजपर्यंत झालेला नाही. पण ते ट्विट करताना सुनंदा पुष्करने साफ साफ म्हटलं होतं की मी मोठ्या गोष्टी मोठ्या गोष्टी गौप्यस्फोट करणार आहे. आणि त्यानंतर तिचा मृत्यू झाला. तो कसला गौप्यस्फोट होता हे आजतागायत कळलेलं नाही. पण त्याच्या आधी एक कोणतरी पाकिस्तानची पत्रकार महिला ही दुबईमध्ये वारंवार सुनंदा पुष्करचा पती केंद्रीय मंत्री शशी थरूर यांना वारंवार भेटत होती, एकांतात भेटत होती, अशी ही चर्चा आणि बातम्या होत्या, हे विसरू नका. तिचं नाव मला नाझिया तर्रार वगैरे असं काहीतरी त्या पाकिस्तानी पत्रकाराचं नाव होतं. अजूनही त्याच्यावर पडदा पडलेला आहे. ते का सुनंदा पुष्करचा संशयास्पद मृत्यू झाला त्याचा खुलासा आजतागायत होऊ शकलेला नाही. आणि म्हणून ज्योती मल्होत्रा मल्होत्रा प्रकरण हे जितकं वाजवलं गाजवलं जात आहे तितकं खरं आहे की त्यामध्ये सुद्धा एक मोठा खेळ खेळला जातोय. हे कधीतरी पुढे पंधरा वीस वर्षानंतर त्याचा उलगडा होऊ शकेल, पण जितकं तिला कंडेम केलं जातंय त्यानंतर माझ्या मनात आशंका आहे की सुनंदा पुष्कर हाच पाकिस्तानच्या भारतात पसरलेल्या हेरांना जाळ्यात ओढण्यासाठीचा सुनंदा पुष्कर आपलं ज्योती मल्होत्रा हा सापळा होता का? विचार करा मित्रांनो. मी विचार करायसाठी हा व्हिडिओ केलाय. आवडला लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षला सबस्क्राईब करा. नमस्कार.